असतील, अजित पवार असतील किंवा शरद पवार असतील, हे <clears throat> मराठ्यांच्या बाजूने त्या ठिकाणी दिसत आहेत. ओबीसीच्या बाजूने हाके, वाघमारे अशी असणारी मंडळी आपल्याला दिसत आहेत. BJP आणि उद्धव ठाकरे सेना हे कायस्थ ब्राह्मण लिडरशिप आहे, त्याच्यामुळे आम्हाला काय घेणं देणं अशा अवस्थेमध्ये समाजामध्ये विभक्तपणा आलेला आहे. किंवा छगन भुजबळ जसं म्हणाले की नामांतराची 77ची परिस्थिती आहे, तशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. तेव्हा या परिस्थितीतून पुन्हा दंगल होणार नाही याची दक्षता घ्यायची असेल तर आरक्षण हा मुद्दा थेट लोकांपर्यंत घेऊन गेलं पाहिजे, त्यांच्याशी संवाद केला पाहिजे आणि संवाद करून त्या ठिकाणी मार्ग निघाला पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून ही उद्यापासून यात्रा आम्ही सुरुवात केलेली आहे.
ही यात्रा वंचित बहुजन आघाडीची आहे, पण तुम्ही काल पवारांना एक पत्र लिहिलंय आणि छगन भुजबळांनाही एक पत्र लिहिलंय की तुम्ही यात सहभागी व्हावं, यामागचा उद्देश काय?
ही यात्रा वंचित बहुजन आघाडीची यात्रा नाही. अनेक OBC संघटना ज्या आहेत त्यांच्या बैठका झाल्या आणि त्या बैठकीतून असताना हे आलं की वंचित बहुजन आघाडीने पुढाकार घेऊन ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका घेत महाराष्ट्रामध्ये शांतता कशी होईल या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. आणि मी आज असं म्हणेन की महाराष्ट्राच्या जनतेने आश्चर्य मानू नये जर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तिथले तिथले ओबीसीच्या ज्या सामाजिक संघटना आहेत ते बॅनर सकट याच्यामध्ये सहभागी झाले तर आपण आश्चर्य ओबीसींचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं ताट वेगळं असलं पाहिजे. आत्ता आम्ही असणारी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेमध्ये मराठ्यांचं ओबीसींचं ताट वेगळं राहील, ते ताट त्यांचंच राहील, हीच परिस्थिती आम्ही घेऊन हा मार्च त्या ठिकाणी काढलेला आहे की हे समजवणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ओबीसींचं आरक्षण हे ओबीसींलाच आणि ते त्यांनाच मिळालं पाहिजे यासाठी आम्ही आहोत आणि त्याचंच आम्ही असणारे एम्फेसिस त्या ठिकाणी करतो आहोत. तेव्हा आमच्या भूमिकेमध्ये काही बदल झालेला नाही. मी दुर्दैवाने एवढंच म्हणणार आहे की ज्यांच्या भूमिका आल्या पाहिजे होत्या, मग शरद पवार मराठ्यांचे नेते आहेत आणि तेही मी असं म्हणतोय की सगळ्या मराठ्यांचे नेते नाही, श्रीमंतांचे नेते आहेत, श्रीमंत मराठ्यांचे नेते आहेत. अजित पवार आहेत, एकनाथ शिंदे आहेत, यांनी या प्रश्नावरती बोलावं ना, मूक गिळून बसलेले आहेत.
जळतोय समाज, जळण्याच्या अवस्थेमध्ये आलेला आहे आणि राजकीय नेते इथे सगळे शांत बसलेले आहेत. झळ आपल्याला मुंबईत दिसत नाही आहे, पण वनवा जर पेटला तर मुंबईला सुद्धा झळ लागल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती
त्या पुढच्या प्रश्नाकडे तुम्ही आता जो वणव्याबद्दल आणि या परिस्थितीबद्दल बोलत
आहे. तेव्हा तुम्ही जनतेचे आहात. आता सामान्य माणसांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की हे जनतेचे नेते नाही आहेत, तर हे यांच्या जातीचे नेते आहेत. तेव्हा ह्या जातीच्या नेत्यांना आपण कुठपर्यंत घेऊन जायचं याचा विचार केला पाहिजे.
या संदर्भात आता आपण जरांगेंच्या काही प्रश्नांवरती बोललो. MIMची एक काही दिवसापूर्वी प्रेस कॉन्फरन्स औरंगाबादमध्ये झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये असदुद्दीन ओवैसी यांनी संकेत दिले की मराठा मतांचा आम्हाला खूप फटका बसलाय, पण जरांगेंसोबत युती करण्याचे त्यांनी संकेत दिले ते त्या काळात. तुम्ही स्वतः सुद्धा एका वेळी जरांगेंची भेट घेतलेली आहे, तुमचा अनुभव तो आहे. MIMची ही जी भूमिका आहे आत्ताच्या या निवडणुकीत बदललेली विधानसभेसाठी, या भूमिकेकडे कसं बघता तुम्ही?
कोणा राजकीय पक्ष आहेत, राजकीय पक्षाची भूमिका घेतली ती ते त्यांचे बघतील, आम्ही कशाला बघा. आम्ही कोणाच्या भूमिकेकडे बघत नाही. आम्ही आमच्या भूमिकेकडे बघतो, आम्ही आमच्या वाटचालीकडे बघतो आणि आम्ही सत्तेमध्ये कसं येणार ते आम्ही बघतो. त्या इतर पक्षाच्या भूमिकेकडे आम्ही बघत नाही.
तुमची भूमिका आता काय? तुम्ही ओबीसी बचाव यात्रा काढताय, पण जर गरज पडली तर तुम्ही परत जरांगेंकडे जाणार?
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की मी आत्ताच म्हणालो की जरांगेने पूर्णपणे 288 जागा ह्या लढल्या पाहिजेत, ते त्यांनी लढाव्यात, कारण का त्यांचा तो प्रश्न आहे, ते ते बघतील. आत्ता ज्या याच्यामध्ये जे आहे त्यांनी मध्यंतरी जे विधान केलं की आम्हाला नाही तर कोणाला नाही, म्हणजे त्यांनी असणारा आरक्षणाच्या मुद्द्यालाच हात घातला. तेव्हा अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये आम्ही असणारं जर हे बघितलं तर आरक्षण बचाव यात्रा आम्ही असणारं केलेलं आहे. तेव्हा आरक्षण वाचवणं ही आता आमची जबाबदारी त्या ठिकाणी झालेली आहे.
पण या सगळ्या आरक्षणाच्या मागणीमध्ये जरांगेंची मागणी आहे की मराठा समाज प्रचंड गरीब झालाय म्हणून त्यांना आरक्षण द्या. ओबीसींचं आरक्षण जेव्हा दिलं गेलं तेव्हा हे समाज मागासलेले आहेत म्हणून आरक्षण दिलं होतं.
मी आता जरांगे पाटील यांना सर म्हणणार आहे की त्यांच्या मागणीमध्ये त्यांनी एक मागणी करावी की जेवढे श्रीमंत मराठे आहेत त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टीचं असणारं नॅशनलायझेशन करावं आणि ते नॅशनलायझेशन करून गरीब मराठ्यामध्येच वाटावं, इतरांना सोडून द्या. यांची सगळी प्रॉपर्टी घेऊन ही गरीब मराठ्यामध्ये वाटावं, ही मागणी.